पुन्हा एकदा थेट शेतातून लाईव्ह आलोय आणि आपण आज थोडं विहिरीनं गाठलं म्हणजे दुष्काळ काय असतो हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तर आपण विहिरीकडेच जातोय आणि थेट विहिरीशीच कनेक्ट होणार आहे. म्हणजे ग्रामीण भाग आणि मराठवाडा गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून मराठवाड्यासाठी सर्व काही करण्याचा प्रयत्नशील असलेले प्रस्थापित नेते, सर्वच राजकीय क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, मात्र मराठवाड्याकडे कोणाचं मन वळतच नाही, मराठवाड्याकडे कोणाचं लक्ष लागतच नाही. नेमकं मराठवाड्याकडे नेमकं आहे तरी काय, नाही तरी काय. मराठवाड्यामध्ये विचार केला तर आठ जिल्हे, पन्नास तालुके, या सर्व काही गोष्टी आहे. मात्र मराठवाड्या नेहमी दुष्काळाच्या छायातच का असतो? एकतर अवकाळी पाऊस येतो किंवा कायमचा दुष्काळ राहतो. यावर्षी सन दोन हजार तेवीसमध्ये जूनमध्ये अनेक शेतकऱ्याची प्रतीक्षा, शेतकरी आभाळाकडे तंग धरून होता, लक्ष लागेल होतं की आता तरी माझं रान भिजेल का. आणि पाहता पाहता जून काय तर संपूर्ण सहा महिने उलटून म्हणजे दोन हजार तेवीस संपलेलं आहे आणि दोन हजार चोवीस लागलेलं आहे. आज तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मराठवाडा आणि त्यातच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या जिल्ह्यामध्ये दुष्काळाची छाया खूपच जास्त दहक करणारी. एकीकडे आमच्या आजूबाजूच्या गावामध्ये पाणी टँकर चालू झालेले, काही दोन हजार बाराला तरी मराठवाडा म्हणजे टँकर वाडा म्हणून प्रसिद्ध झालेला होता. अशा स्थितीमध्ये आपण आता विहिरीकडे बघतोय. बघा, ही विहीर आहे जवळजवळ वीस बाय पन्नास, म्हणजे ह्या विहिरीचं बॅकग्राऊंड जर पाहिलं तर विहीर पन्नास फूट खोल आहे आणि पन्नास फूट खोल ह्या विहिरीला आजूबाजूला कुठेतरी पाण्याचे स्रोत निर्माण होईल का किंवा पाणी येईल का, अवघड आहे. कारण जून ते सप्टेंबरपर्यंत जर चांगला पाऊस झाला तर विहिरी तंग धरून असतात, म्हणजे विहिरीमध्ये दोन तीन परस पाणी ह्या स्थितीत असतं. अहो, अनेक शेतकरी शेतात आल्यावरती पहिले लक्ष देते ते विहिरीकडे. म्हणजे ह्या विहिरीला बघा थेंब नाही आहे, विहिरीमध्ये मोटर आहे, पाईप आहे, सर्व काही गोष्टी आहे. खरं सांगायचं म्हणलं तर पाणी पातळी अतिशय कमी झालेली आहे आणि पाणी पातळी वाढेल कशी यासाठी सर्वच शेतकरीपासून तर सर्वच लोकप्रतिनिधीपर्यंत पाणी नियोजन झालं पाहिजे.
नाला खोलीकरण असन, तलाव खोलीकरण असन किंवा एखादा बांध बंदिस्त असन, शेतीमध्ये अडवणारं पाणी म्हणजे शेतातलं पाणी बाहेर न जाता शेतातच अडलं गेलं पाहिजे, तरच आपण पाणी बचत करू शकतो. आणि पाणी पातळी आता ह्या ठिकाणी कमी झालेली आहे. ती पाणी पातळी वाढायची असेल तर तुम्हाला आम्हाला एक काम करावं लागेल. जसं काही महाराष्ट्रात पाणी फाउंडेशनचं काम चालतं, अनेक इतर बी संस्था आहे ज्या पाण्यावर काम करतात. त्यासाठी शेतकऱ्याने आता गटागटाने एकत्र होऊन पाणी नियोजन केलं पाहिजे. शेतातील पाणी जे आहे पावसाचं तुंबलेलं ते बाहेर न जाता आपल्या शेतात जिरवलं पाहिजे. तवा विहिरीला पाणी, बोरवेलला पाणी, कारण आडातच नाही, पावऱ्यातच नाही तर आडात येईल कुठून? या म्हणीप्रमाणे जुने लोक सांगायचे की आमच्या टायमामध्ये वर्षभर पाऊस असायचा, वर्षभर पाणी पुरेल इतकं पाणी असायचं. चोवीस तास दुधना नदी असेल किंवा मा कोणत्याही नदी असेल त्या नद्याला पाऊस पाणी वाहत असायचे. आम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा नदीवर जाऊन पाणी घेऊन यायचो. विहिरीला दोन तीन फुटा कासरा किंवा मग हातानं पाणी काढायचे. जुनी मोटारची पद्धत होती, बैलचालित यंत्रणाच्या माध्यमातून शेतकरी पाणी उपसत होता. आता इलेक्ट्रॉनिक मोटर आले, त्यामुळे पाण्याची वाढ झाली, पाणी जास्त लागायला लागलं, पण पाणी पातळी कमी झालेली. यावरती आपण काहीतरी विचार केला पाहिजे आणि पाण्याची बचत करणं शिकलं पाहिजे. कारण शेतकऱ्याला जर पाणी लागत, शेतीला पाणी द्यायचं असेल तर ते पाणी येणार तरी कुठून? कारण पाणी निर्माण करण्यासाठी काही कंपनी नाही आहे, कारण निसर्गाची देण आहे. आपण साठवलं आटवलं तरच पाणी मिळेल. मग अशा स्थितीत शेतकरी ह्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी नेमकं जगायचं की मरायचं हा प्रश्न आहे. यावर्षी शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठे गहू दिसणार नाही तुम्हाला, कुठे हिरवं दिसणार नाही. त्याचं कारण काय आहे तर पाणीच नाही. म्हणून पाण्यासाठी प्रत्येकाने विचार करा, पाणी जपून वापरा आणि पाण्यासाठी प्रत्येकाने एक पाऊल पुढे या. आपण दिवसभरामध्ये किती पाणी वापरतो, किती वेस्टेज करतो याच्यावर बी आपला अंदाज आला पाहिजे. ऊस ऊस लागवड केली मराठवाड्यात तर सहसा छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये ऊसाचं प्रमाण कमीच आहे. एका एकरसाठी ऊसाला जर पाणी द्यायचं म्हणलं तर जवळजवळ वीस पंचवीस पाणी देण्याचं जुने जाणते लोक सांगतात. त्याप्रमाणे इतर पिकं कमी आहे. कापूस, मक्का, फळबाग तर मात्र कुठं दिसणारच नाही, कारण पाण्याचं प्रमाण कमी आहे. एकीकडे सिंचनाचा वापर वाढला, मात्र कृषी बाग शेतकऱ्याला महाडीबीटीद्वारे ऑनलाईन करायचं सांगतं, पण अनेक शेतकऱ्याचं ऑनलाईन होत नाही ना. ऑनलाईन झालं तर मॅसेज येत नाही, मॅसेज आला तर पुन्हा कागदपत्र अपलोड करायची पंचायत होती. मग अशा आता विहीर जर घ्यायची एखाद्या शेतकऱ्याला तर रोजगार हमीच्या माध्यमातून विहीर तो घेऊ शकतो, पण त्याच्यासाठी अनेक निकष लावलेले. मग नेमकं किती दोन एकर जमीन सरासरी कमीत कमी त्याचा असावा, जास्तीत जास्त पाच एकर असावा. त्याच्या शेतामध्ये, त्याच्या गटामध्ये त्याच्या स्वमालकीची विहीर नसावा. त्यानंतर त्याच्याकडे मुकबला म्हणजे आजूबाजूला कोणाची विहीर नसावा. मिनिमम पाचशे फूट अंतर असं निकष आहे. चार लाखाचं अनुदान आहे, त्याच्यासाठी पन्नास किंवा पंचवीस जॉब कार्डची गरज आहे. म्हणजे पंचवीस मनुष्य मनुष्यबळ कुशल अकुशल लागतं, तेव्हा कुठं विहीर विहीर कोणाची म्हणलं तर आज तीन लाख रुपये पर्यंत खर्च येतो. शासन चार लाख अनुदान देतं, पण त्यासाठी काही अधिकारी लोकांनाही द्यावा लागतात, कारण त्यांच्याशिवाय विहिरी मंजूर होत नाही. विहीर करायची म्हणलं तर शेतकऱ्याला सगळ्या गोष्टीचा विचार करू अगोदर स्वतःच्या स्वखर्चातून पैसा लावावा लागतो, त्यानंतर शासन आपल्याला अनुदान देतं. विहिराची विहीर खंदायची नेमकं पन्नास फुटाचा पाचशे फुटाचा अंतर सांगितलं, बरं ते झालं. विहीर खंदायची तर पाण्याची पातळी पाहून खंदावं लागते. जर खणणं झाल्यावरती पाणी नाही लागलं तर त्या शेतकऱ्याला दोरीशिवाय पर्याय नाही, कारण त्याचं जगणं त्या पाण्यावर, त्या विहिरीवर असतं. पुन्हा विहीर पन्नास फूट झाली पाहिजे, त्याचा गाळा कमीत कमी अठरा ते बावीस फूट असायला हवा असा निकष आहे. आणि ग्रामसभेचं प्रोसिडिंग बुक म्हणजेच ग्रामसभेमध्ये त्या शेतकऱ्याचं नाव असलं पाहिजे, त्या यादीत नाव आलं पाहिजे. त्यानंतर त्याला कागदपत्र सादर करावं लागते पंचायत समितीला. ज्या विभागात शेतकऱ्यासाठी विहिरीचं अनुदान दिलं जातं त्या विभागात वारंवार चकरा मारावं लागतात, तेव्हा कुठे त्या शेतकऱ्याला विहीर मिळते. अशा स्थितीत शेतकऱ्याने विहिरीचा लाभ घेतला पाहिजे, कारण शासनाने अनुदान काही प्रमाणात वाढवलं पण निकष मात्र तेच आहे. त्या निकषात बदल झाला पाहिजे. शेतकऱ्याने याचा लाभ घ्या आणि हे विहीर वगैरे काढत असताना आपलं पाणी नियोजन हे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण पाणी नियोजन जर नसेल तर आपण काहीच करू शकत नाही, कारण आपल्या आजूबाजूला स्रोतच नाही पाण्याचे. तलाव नसेल, कुठे नाला नसेल, कुठे ओढा नसेल किंवा कुठं काहीच नसेल तर आपल्या विहिरीला पाणी येणार नाही. त्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे गट गट एकत्र करून मिनिमम पंचवीस ते पन्नास लोक एकत्र येऊन बंदिस्त म्हणजे बांध बंदिस्त असेल, वडा नाला असेल, खुलीकरण असेल, गाळ म्हणजे स्वतःच्या शेतातलं पाणी वड्या नाल्याला न सोडता ते स्वतःच्या शेतात जिरवलं गेलं पाहिजे. असं काहीतरी करा जेणेकरून आपल्या विहिरींना पाणी येईल. आणि अशा गोष्टी ज्या तुम्हाला नवीन नवीन आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, पाहायला भेटणार आहे, आमच्याकडून जे काही माहिती लागत असेल तुम्हाला ते आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. आमच्या आपले आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आणि जाता जाता एवढं सांगा, आमचे सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी लिंक मिळेल, दिसेल. आणि तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी मोलाचा आहे. तुमचं प्रत्येक क्षण आमच्यासाठी मोलाचं आहे. त्यासाठी वेळेत वेळ काढून आमच्या चॅनलला तुम्ही भेट द्या, आमचे सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. हॅशटॅग शेतकरी पुत्र.
नादच केला भाऊ ना. <laughs>